हा शेवयांचा उपमा बघा एकदम मऊसूत शिजला तरीही मोकळा मोकळा झाला. उपमा बनवताना इथे आपण एक वेगळी पद्धत वापरली आहे, ज्यामध्ये शेवई अजिबात एकमेकांना चिकटत नाही किंवा तिचा लगदा झालेला नाही. एकदम मऊसूत तरीही मोकळा मोकळा उपमा आपण सहज बनवू शकतो. नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये शेवईचा उपमा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. शेवईचा उपमा सर्वांनाच आवडतो. आता आपण इथे शेवई बनवायला सुरुवात करूया. इथे मी 1 चमचा साजूक तूप घेतले, तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता. इथे मी 1 वाटी शेवई घेतली, म्हणजे वजनी 100 ग्राम. अशी न भाजलेली पांढऱ्या रंगाची शेवई ती उपम्याला वापरायची आहे आणि भाजलेली शेवई जी तांबूस रंगाची असते ती शक्यतो खिरीलाच वापरायची असते. आता शेवई छान भाजली आहे. 2 चमचे तेल, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा उडदाची डाळ, अर्धा चमचा अद्रक, 2-3 हिरवी मिरचीचे तुकडे, थोडासा कढीपत्ता. हे छान आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे. 2 टेबलस्पून शेंगदाणे. थोडं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला जास्त लालसर नाही करायचा आहे, थोडासा हलका आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे मी पाव वाटी गाजर घेतला आहे, पाव वाटी ओले वाटाणे. आपल्याला जास्त हे शिजवायचे नाही, थोडे असे क्रंची झाले पाहिजे. थोडंसं हलकंसं आपण परतून घ्यायचं आहे. आपण झाकण ठेवून 1 मिनिट यांना वाफ द्यायची आहे. 4 ग्लास पाणी, लक्षात ठेवा पाणी उकळतच पाहिजे आपल्याला शेवई टाकताना, लगदा होणार. 2 ते 3 मिनिट लागतात शेवई शिजायला. शिजलेली शेवई मी चाळणीमध्ये गाळून घेतले. आपण आता हे बघत आहोत, झाकण काढले. अर्धा टीस्पून मीठ टाकते, अर्धा टीस्पून हळद टाकते. आपल्याला थोडासा असा परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपली शिजलेली शेवई टाकली, तुम्ही बघू शकता इथे दिसायला लगदा दिसत आहे, इथे खूप सुटसुटीत आणि मोकळी होते. आपण इथे बरेच जण असं डायरेक्ट टाकतात भाजताना आणि मग वरून पाणी टाकतात, त्याच्यामुळे कधी कधी मग तो लगदा होतो. आज आपण इथे वेगळी पद्धत वापरली आहे. आपण पाण्यामध्ये बॉईल करून घेतल्या शेवया, त्यामुळे इथे प्रमाण पाणी काही चुकत नाही. छान बघा असा मऊसूद आणि मोकळा मोकळा आपला शेवईचा उपमा झाला आहे. अर्धा मी लिंबू पिळा टाकते, थोडीशी कोथिंबीर. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.